श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण खूप सुंदर असे डेली युजसाठी मंगळसूत्र तयार करणार आहोत. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, आपण हे गोल्डन कलरची तार घेतलेली आहे. एक तार खूप पातळ आहे व एक तार जाड आहे. हे साहित्य वापरून आपण नथ तयार करत असतो व ज्वेलरी पेंडेंट तयार करत असतो, वेगवेगळ्या प्रकारची मंगळसूत्र तयार करत असतो. हे पहा, मी येथे गोल्डन मणी घेतलेले आहे व एक लाल मणी घेतलेला आहे. कमी वेळामध्ये व कमी खर्चामध्ये खूप सुंदर असे डेली युजसाठी आपण मंगळसूत्र तयार करूया. त्यासाठी मी येथे तयार काळ्या मंगळसूत्र घेतलेलं आहे. आपण तार कट करून घ्यायचे आहे. या तारेचे आपण दोन तुकडे कट करून घ्यायचे आहेत व जी पातळ तार आहे तीसुद्धा आपल्याला इथे लागणार आहे. ती पातळ तार आपण थोडीच घ्यायची आहे, कारण की आपल्याला त्यामध्ये पिवळे मणी ओवण्यापुरती आपल्याला ती तार हवी आहे, त्यामुळे आपण ती तार थोडीच घ्यायची आहे. मैत्रिणींनो, मी याआधीसुद्धा आपल्या चॅनलवरती मोत्याच्या मंगळसूत्राचे बरेच व्हिडिओ दाखवलेले आहेत व काळे व गोल्डन मणी वापरूनसुद्धा खूप छान असे मंगळसूत्राचे व्हिडिओ दाखवलेले आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा. हे पहा, मी येथे ही पातळ तार थोडी कट करून घेत आहे. आपल्याला त्याची डिझाईन तयार करायची आहे त्यामुळे. व ही जी जाड तार आहे ती मी एक साईडने वळवून घेतलेली आहे व त्यालाच ही पातळ तार आहे ती एका साईडला गुंडाळून घेत आहे. व आता त्यामध्ये आपण लाल मणी ओवून घ्यायचा आणि लाल मण्याच्या गोलवेड्यावरती आपल्याला तारेमध्ये गोल्डन मणी ओवून घ्यायचे आहेत. खूप सोप्या पद्धतीने आज मी हे तुम्हाला मंगळसूत्र तयार करून दाखवत आहे. हे पहा, आपण आता यामध्ये हे जे गोल्डन मणी आहेत ते ओवून घ्यायचे आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार येथे मणी घ्या. मी इथे गोल्डन मणी घेतलेले आहे. ह्या व्हिडिओ पूर्ण पहा. पूर्ण तयार आपले पेंडेंट तयार झाल्यावरती खूप छान दिसत आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्क्रिप्ट करू नका, म्हणजे यामध्ये दिलेल्या छोट्या छोट्या टिप्स तुमच्या लक्षात येतील. हे पहा, आपण या म लाल मण्याला हे गोल्डन मणी असे ओवून घ्यायचे आहेत गोलवेड्यावरती. आपल्याला अजून दोन मणी इथे कमी पडत आहेत, ते दोन मणी आपण ओवून घ्यायचे आहेत व ते गोलवेड्यावरती ओवून घ्यायचे आणि तारेला तार गुंतवून घ्यायची व दोन दोन मणी सोडून आपण तारेचे वेढे घ्यायचे, म्हणजे आपलं हे पेंडेंट एका जागेवरती व्यवस्थित असे दिसायला छान दिसते व व्यवस्थित ते मणी बसतात. हे पहा, आपण इथे दोन दोन मणी सोडून असे याचे वेढे घ्यायचे आहेत व ही तार इथे गुंडाळून घ्यायची आहे. मैत्रिणींनो, मी याआधीसुद्धा खूप छान असे पेंडेंट आपल्याला तयार करून दाखवलेले आहेत. आपण आता ही शिल्लक राहिलेली तार वरच्या साईडला फोल्ड करून घ्यायची आहे. हे पहा, हे असे आपण फोल्ड करून घेतलेले आहे जेणेकरून ते निघणार नाही. आता आपण यामध्ये अजून एक तार घ्यायची आहे, त्यामध्ये हे पेंडंट गुंतवायचं आहे. आपण ह्या तारेला सुद्धा अशी आकडी तयार करून घ्यायची आहे. त्यामध्ये एक आपण पा गोल्डन मणी ओवून घ्यायचा आहे व त्यानंतरनं पेंडंट ओवून घ्यायचं आहे. आपण दोन मणी ओवून इथे पाहत होतो, पण ते दोन मणी ओ ओवल्यानंतर तार आपल्याला कमी पडत आहे, त्यामुळे आपण एक एकच मणी ओवून ते पेंडंट तयार करायचं आहे.
आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा. चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. खूप सोप्या पद्धतीने आज आपण येथे हे पेंडेंट तयार केलेलं आहे. मैत्रिणींनो, आजचा हा पेंडेंटचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, डेली यूजच्या मंगळसूत्राचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. मी आपल्या चॅनलवरती दरवाजासाठी वेगवेगळ्या प्रकारचे तोरण कसे तयार करायचे याचे व्हिडिओ दाखवलेले आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा. आपण आता येथे काळे मंगळसूत्र यामध्ये ओवून घेत आहोत, कड्या गुंतवून घेत आहोत. खूप सोप्या पद्धतीने हे मी मंगळसूत्र आज तुम्हाला तयार करून दाखवलेलं आहे. हे सर्व साहित्य आपण नथ तयार करण्यासाठी सुद्धा वापरू शकतो. मी आपल्या चॅनलवरती नथ कशी तयार करायची याचाही व्हिडिओ दाखवलेला आहे. तुम्हाला जर माझ्या चॅनलवरचे व्हिडिओ पाहायचे असतील दरवाजा तोरण तर Samiksha fashion creation दरवाजा तोरण असे सर्च करा व ताटावरच्या रुमालासाठी सुद्धा बरेच मी रुमाल तयार करून दाखवलेले आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा व आजचा हा मंगळसूत्राचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ पूर्ण पाहिलात यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.